उत्तर नगर जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्याचं राजकारण निळवंडे धरणाच्या पाण्यावर अनेक पिढ्यांपासून सुरू आहे. निळवंडे धरण पूर्ण झाल्यानंतर लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांची मुख्य मागणी होती की डाव्या आणि उजव्या कालव्यातून पाणी सोडावं. लाभधारक शेतकऱ्यांची ही मागणी तब्बल चाळीस वर्षांनी पूर्ण झाली. अनेक दुष्काळी गावांना पाणी पोहोचलं. जल्लोषात ठिकठिकाणी जलपूजन झालं. पुढाऱ्यांच्या मिरवणुका निघाल्या, तर काही श्रेय नसलेलेही जलनायक बनून गेले. निळवंडे धरण हे akole तालुक्यात बांधलेलं धरण. सोप्या भाषेत सांगायचं ठरलं तर भंडारदरा धरणाच्या खाली प्रवरा नदीवर बांधलेलं हे धरण. निळवंडे धरणाच्या जन्मापासूनच त्याची रडारड आणि परवड सुरू झाली ती आजपर्यंत. तब्बल चाळीस पंचेचाळीस वर्ष गेले तरीही धरणग्रस्त, कालवेग्रस्त यांची परवड थांबेना. म्हणूनच की काय निळवंडे धरण हे akole तालुक्यातील प्रकल्प बाधितांना आता शाप वाटू लागलाय. दोन हजार चोवीस सालात धरणाचे अगदी सोंगाढोंगात उद्घाटन झालं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या उद्घाटनाला आले आणि त्या कार्यक्रमात भलते चमकोगिरी करून गेले. ज्यांनी हे धरण पूर्ण करण्यासाठी सर्व आयुष्य पणाला लावलं त्या स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेबांना या कार्यक्रमापासून बाजूला ठेवण्यात आलं.
akole तालुक्याच्या जनतेच्या निळवंडेच्या धरणाच्या मनात का प्रत्येक akole तालुक्याच्या जनतेच्या मनात माझं नाव मला पेपरवर फ्लेक्सवर ना नाव असलं नसलं तर चालेल.
उद्घाटन झालं थाटामाटात आणि प्रकल्प बाधित बुडाले दुःखात, असाच प्रसंग होता तो.
मी त्यांना पैसे दिले नाही, त्यांनी काम माझं बंद करून टाकलं. माझी मंडळी ॲडमिट आहे नाशिकला, म्हणलं माझ्याकडे पैसे नाही, बंद केलं त्यांनी काम माझ्यावालं. आता तेव्हा तिथं बाद थोडं फक्त चार पाच डंपर टाकले, त्यांना पैसे न दिल्यामुळे त्यांनी बंद केलं. ही शासनाने अजिबात दखल घेतली नाही. माने साहेबांनी पन्नास वेळा सांगितलं का करतो करतो, मंजुरी घ्यायला लागते. कुठून मंजुरी घ्यायला लागते? यांच्या सगळ्या कामांना मंजुरी मिळते, शेतकऱ्यांचे काम करायलाच मंजुरी मिळत नाही का यांना शासनाला?
निळवंडे प्रकल्प हा akole तालुक्यातील बागायतदारांना भूमिहीन करणारा प्रकल्प ठरलाय. खरं तर निळवंड्याच्या पाण्यामुळे अकोल्याच्या पूर्वेला असलेल्या जिराईत भागाला पाणी मिळू लागलं. अनेक जलनायकांचे राजकीय प्रपंच फुलू लागले आणि त्यांनी आपल्याच योगदानातून निळवंडे पूर्ण झाल्याची पाठ थोपटून घेतली.
असं अथक प्रयत्नातून निळवंडे कालव्याच्या आज अधिकृत चाचणीनंतर पहिलंच रोटेशन सुरू होतं. याच्यामध्ये अजूनही उजव्या कालव्याचं अजूनही अद्याप थोडं काम बाकी आहे. एकतर मी चाचणीच्या वेळी सुद्धा म्हटलं होतं की एक स्वप्नपूर्ती होण्याचा एक वेगळा आनंद आहे. वर्षानुवर्ष दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांना त्यांची ते आस लावून बसले होते या सगळ्या निळवंड्याच्या पाणी कधी मिळणार, आणि ते आता आपण गेल्या दोन महिन्यापूर्वी चाचणी नंतर आज प्रत्यक्ष आता रोटेशनला सुरुवात केलेली आहे.
मात्र आता सध्या कालवे बाधितांच्या डोळ्यातील अश्रू पाहण्यास कुणालाही वेळ नाही. किंबहुना जलसंपदा विभागानंही शेतकऱ्यांच्या समस्यांकडे कानाडोळा केलाय. निळवंडेच्या डाव्या आणि उजव्या कालव्यामुळे akole तालुक्यातील अनेक शेतकरी अल्पभूधारक झाले, तर काही भूमिहीन झाले. म्हाळादेवी सारख्या गावातून डावा आणि उजवा हे दोन्ही कालवे गेल्यामुळं शेतकरी उद्ध्वस्त झालाय. या ठिकाणी पुलांची कामं चुकीची झाली असून सर्वच पुलांची उंची क्षमतेपेक्षा जास्त असल्यानं या ठिकाणी अनेक अपघात घडले आहेत. परिणामी शेतकऱ्यांना ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या कालव्यात पडून आतापर्यंत तीन जणांनी आपला जीव गमावलाय.
म्हाळादेवीमध्ये आतापर्यंत तीन ग्रामस्थ त्या खड्ड्यांमध्ये पडून मृत झालेले आहेत, दगावलेले आहेत. यापूर्वी दामूमध्ये या नावाचा इसम आदिवासी ठाकर समाजाचा माणूस असाच रानामध्ये शेतामध्ये जात असताना त्या कॅनलच्या खड्ड्यात पडला. तो साधारण आठ दहा दिवसांनी त्याचा जेव्हा प्रेताचा वास यायला लागला त्यावेळेस तिथं एका ग्रामस्थाने बघितलं. त्यानंतर एक पुलाचं काम चालू आहे, ॲक्वा पुलाचं, ठाकरवाडीच्या पायथ्याशी, तिथंही या ठिकाणी चंद्रभान परशुराम हाशे हा इसम त्या ठिकाणी जात असताना दोन हजार अठराला त्या ठिकाणी त्या कॅनलच्या पाण्यामध्ये त्या पुलाच्या खड्ड्यामध्ये पडला आणि तोही दहा बारा दिवस शोध घेत होते त्याच्या घरचे बी गावकरी बी, सापडला नाही. परंतु त्या खड्ड्यामध्ये ज्यास वास यायला लागला म्हणून डोकवलं तर त्या ठिकाणी ते सडलेलं कुजलेलं प्रेत त्या ठिकाणी सापडलं. आता परवाच आमच्या गावातील एक तरुण शेतकरी प्रगतिशील शेतामध्ये नांगरायला गेला आणि नांगरून येत असताना ते कॅनॉलचे अरुंद रस्ते असल्यामुळं त्याचा ट्रॅक्टरची स्टेअरिंग थोडी फिरली आणि जो कॅनॉलमध्ये खड्डा घेतलेला आहे म्हणजे त्या कॅनॉलमध्येच ट्रॅक्टर चारी चाक उलटे होऊन जागीच विजय गणपत हाशे हा सुद्धा मृत झाला आहे.
त्यामुळं म्हाळादेवी ग्रामस्थांनी अनेकदा आंदोलनं केली. अकोलेच्या अनेक नेते मंडळींनी दोन्ही कालव्यांबाबत आंदोलनं केली. सुनीता भांगरे, अमित भांगरे, प्रदीप हासे, डॉक्टर अजित नवले, मच्छिंद्र धुमाळ, सुरेश नवले, महेश नवले, शांताराम संगारे यांच्यासह अनेक सर्वसामान्य शेतकरी महिलांनी आंदोलन करून आपली व्यथा मांडली, पण न्याय मिळाला नाही.
पाटपाण्याचे अभ्यासक स्वर्गीय मीनानाथ पांडे यांनी कालव्यांच्या कामासाठी आपली संपूर्ण बौद्धिक प्रतिष्ठा पणाला लावली. अनेक ठिकाणी कामं चुकीची झाल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं.
पोटचाऱ्यांचा प्रश्न आहे अजून खाली सुद्धा पोटचाऱ्या राहिल्यात, अकोल्यातही पोटचाऱ्या राहिल्यात, जमिनी उपळून राहिल्यात. जिथं जिथं शक्य आहे तिथं कॉन्क्रिटीकरण करावं, जिथं शक्य आहे तिथं ब्लॉक करावं, परंतु या कॅनलला गेट करावं लागतील आणि वितरिका कराव्या लागतील असं माझं स्पष्ट मत आहे. किती दिवस आम्ही नदीच्या त्या मोटरी चालू करायला जायचा, वाघ असतात, साप असतात, त्यामुळं निदान आमचा हा जो शिवार आहे कळस खुर्दपासून तर कुंभेफळ, रेडे, तांबोळ, सुगाव खुर्द या परिसरात आम्हाला चाऱ्यांची आमची आमची मागणीच आहे, इथं वितरिका कराव्यात, गेट ठेवावेत आणि आम्हाला कॅनलचं पाणी द्यावं. आणि जिथं कॅनलच्या चाऱ्या होणार नाहीत त्यांना पाणी परवानग्या द्याव्यात, त्यांना पाणी परवानग्या द्याव्यात. आमचे शेतकरी मोटारी बसवतील, सायपन करतील.
तरीही शेतकऱ्यांचे प्रश्न अजून सुटले नाहीत. विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी निळवंडे कालव्याबाबत अनेकदा आवाज उठवला. कालव्यामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांची व्यथा पोटतिडकीनं मांडली.
अध्यक्ष महोदय, निळवंडे धरणातून उजवा आणि डावा कॅनल जातोय. त्या कॅनलच्या संदर्भात बरेच काही प्रश्न अजूनही मिटलेले नाही आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जे खड्डे बाजूला घेतलेत, मोठमोठे खड्डे आहेत ते, त्याचबरोबर त्या कॅनलमधून पाण्याची जी गळती आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. पिकांचं नुकसान खूप मोठं झालंय आणि काही ठिकाणी पूल नाही आहेत किंवा पुलांना जो स्लोप द्यायला पाहिजे तो प्रॉपर दिला गेला नाहीये बाजूनं, त्यामुळं बरेचसे ॲक्सिडेंट होऊन जवळजवळ तीन चार जणांना प्राण गमवावा लागलाय. आणि त्यासाठी akole तालुक्यात दोन दिवसापासून मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन या थंडीमध्ये चालू आहेत, कॅनॉलमध्ये बसलेले आहेत. पाणी खालच्या भा भागात नेलं त्याबद्दल त्या लोकांचं म्हणणं काही नाही, परंतु तिथले जे काही प्रश्न मिटायला पाहिजे ते आतापर्यंत मिटले नाही. म्हणजे ज्या स्थानिकांच्या जमिनी गेल्या, ज्यांच्या धरणामध्ये जमिनी गेल्या, त्या लोकांच्या डोळ्यामध्ये आसू आहे आणि इतरांच्या डोळ्यामध्ये हसू आहे, चेहऱ्यावर हसू आहे. तर हा प्रश्न माझ्या दृष्टीनं गंभीर आहे. तर कृपा करून मुख्यमंत्री महोदय इथं आहेत, हे प्रश्न निकाली निघावेत.
मात्र तरीही शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही. निळवंडे, निंब्रळ, म्हाळादेवी, महिरवाडी, मेहंदुरी, उंचखडक, टाकळी, ढोकरी, आगार, रेडे, कुंभेफळ, सुगाव, सावंतवाडी, रुंभोडी, इंदोरी, औरंगपूर, धुमाळवाडी, नवलेवाडी, मनोहरपूर, वाशेरे, कळस आदी गावातील नागरिक कालवेबाधित झाले असून कालव्यांच्या समस्यांमुळे त्यांच्या कुटुंबात आता आर्थिक, मानसिक व शारीरिक समस्या निर्माण झाली आहे. कोणी भूमिहीन झालं तर कुणाच्या घराजवळ डोंगरा एवढा कालव्याचा चढ तयार झाला. कुणाच्या घरात, शेतात, पिकात, गोठ्यात कालव्यांच्या निकृष्ट कामांमुळे पाणी शिरलं.
तर कुणाला अर्धा किलोमीटरवर असलेल्या चिमुकल्यांच्या शाळेसाठी चार पाच किलोमीटरचा वळसा घालावा लागतोय. कालव्यांवर अपुऱ्या संरक्षक यंत्रणेअभावी जवळपास दहा बारा कुटुंबातील करती माणसं गमावल्याने कुटुंब उघड्यावर पडली आहेत. पाझरलेल्या पाण्याने शेतजमीन नापीक झाल्यानं अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय, तर काहींची जमीन कालव्यात गेल्यानं उत्पन्नाचा स्रोत बंद झाला आहे. त्यामुळं या उजव्या आणि डाव्या कालव्यांमुळंच यम आपल्या दाराच्या दरवाजाजवळ, शेताच्या बांधाजवळ येऊन बसल्याचं कालवेबाधितांना जाणवू लागलंय. या सगळ्या गोष्टींनी अनेक कालवेबाधितांच्या काळजाला भेगा पडल्या, तर अनेकांची मनस्थिती शुष्क झाली आहे. मात्र ना सरकारचं लक्ष, ना लोकप्रतिनिधींचं लक्ष, ना त्या तथाकथित जलनायकांचं लक्ष. आता समस्या मांडायची तरी कोणाकडे असा प्रश्न कालवेबाधितांना पडलाय. शेतकऱ्यांनी एखादं आंदोलन केलं की सरकारी यंत्रणा येते आणि बघतो, करतो, थांबा, पाहतो असे भिकेचे तुकडे कालवेबाधितांपुढे फेकले जातात आणि त्यांना जाणीवपूर्वक थंड केलं जातं. पूर्वेकडच्या भागाला पाणी देण्याचा akole तालुक्यातील कालवेबाधितांचा कोणताही विरोध नाही. मात्र कालवेबाधितांचे कुटुंब उद्ध्वस्त करून त्यांच्या प्रपंचात विष कालवण्याची हुकुमशाही सरकार नावाच्या यंत्रणेनं करू नये. कालवेबाधितांना झुलवत ठेवून राजकीय पोळ्या बांधण्याऐवजी कालवेबाधितांना राजाश्रय देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे. अन्यथा निळवंडे धरण म्हणजे कालवेबाधितांच्या पिढ्यानपिढ्यांना लागलेला शाप ठरू पाहत आहे. अकोले टाइम्ससाठी संपादक अमोल शिर्के यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.